श्रीदेव्या कवचम. ओम अस्य श्रीचण्डीकवचस्य ब्रह्मऋषी अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अङ्गन्यासोक्तमात्तरो बीजं दिग्बन्ध देवतास्तवं श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः. ओम नमः चण्डिकायै. मार्कंडेय उवाच. अतिगुह्य जे संसारी मानवा सर्वरक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्मोवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतपकारक देवी कवच पुण्याचे ऐकावे ते महामुने. प्रथम शैलपुत्री ते द्वितीय ब्रह्मचारिणी तृतीय चंद्रघंटा ती कुष्मांडा चौथी असे पंचम स्कंदमाता ती षष्ठ कात्यायनी असे सातवी कालरात्री ती महागौरी ती अष्टमा नवम सिद्धिदात्री ती नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला अग्नीत जळता कोणी शत्रुने खिळतारणी. विषम संकटामाजी भयार्ता शरणागता न त्यांचे होतसे केव्हा अशुभ रणसंकटी. विपत्ती ना दिसे डोळा शोक दुःख भय नसे ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो. देवेश्वरी तुझ्या नामी त्याची रक्षा सुनिश्चित. रूढ तू चामुंडा वाराही महिषासना ऐंद्री गजासमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी सहंस समारूढा सर्वभरणभूषिता माता समस्त ऐशाया सर्व योग समन्वित भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित क्रोधयुक्ता समस्ताया रथी शोभती देवता शंखचक्र गदा शक्ती हल हल निमुसलायुधे खेटक तोमर आणि परशु पास आणखी कुंत त्रिशूल आयुध शारंगाती महानते. दैत्यांच्या देहनाशाशी भक्ता अभय द्यावया देवतांच्या हितासाठी देवी शस्त्रास्त्र धारिती. नमस्ते हे महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्सावे महाभय विनाशिनी पाहता भय शत्रुशी देवी गे मज रक्षतु. पूर्वेशी ऐंद्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता वाराही दक्षिण दिशे नैऋत्ये खड्गधारिणी वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी ऊर्ध्व ब्रह्माणी रक्षावी वैष्णवी अधवासिनी दश दिशा रक्षो ऐशी चामुंडा शववाहना. पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजिता उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्षतु मस्तका मालाधरा ललाटाशी भ्रुकुटीशी यशस्विनी त्रिनेत्राती भ्रूमध्येशी यमघंटाती नासिका शंकिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी कपोलकलिका रक्षो कर्णमूलाशी शांकरी सुगंधनाशिका रक्षो उत्तरष्टाशी चर्चिका अधरा अमृतकला जिव्हेला ती सरस्वती दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका. घाटीशी चित्रघंटा ती महामाया ती टाळूशी. हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्वमंगला. ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठ पृष्ठवंशा धनुर्धरी. नीलग्रीवा बहिकंठा नलिका नलकुबरी. स्कंदाशी खड्गिनी रक्षो बाहोशी वज्रधारिणी. दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका. शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी. स्तनो रक्षो महादेवी मना शोकविनाशिनी. हृदय ललिता देवी उदरा शूलधारिणी. नाभिशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा. पूतना कालिका लिंगा गोदा महेशवाहिनी. कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी. रक्षावी कामपूर्णा ती पोटरीशी महाबळा. घोट्याशी नारसिंही ती पादपृष्ठाशी तेजसी. श्रीता श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी. द्रष्टकराली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी. रोमकूपाशी कौबेरी त्वचा वागेश्वरी तथा. रक्तमज्जा वसा मांस हाडमेदाशी पार्वती. अंतराशी कालरात्री ती पित्ताशी मुकुटेश्वरी. पद्मावती पद्मकोशा कफा चुडामणी तथा. ज्वालामुखा नख तेजा अभेद्या सर्वसंधीशी. ब्रह्माणी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा. अहंकार मन बुद्धी रक्षावे धर्मधारिणी. प्राणापान रक्षणाशी समान ध्यान रक्षणा. एकवज्रहस्ता देवी प्राणकल्याण शोभना. रसरूपगंध शुद्ध स्पर्शाशी देवी योगिनी. सत्वरजतमो गुण रक्षो नारायणी सदा. रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी. यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी तिधना. इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके. महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी. पंथाशी सुपथा रक्षो मार्गक्षेम करी तथा. राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वत स्थित. रक्षाहीन असे स्थान कवच नच बोलिले. रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी. शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे. कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की. अर्थलाभ मिळे तेथे स्वेच्छापूर्तीचा जय. अभीष्ट वस्तू चिंतावी ते ते प्राप्ती सुनिश्चित. परमेश्वर अतुल लाभे तो भूतलावरी. निर्भय होतसे त्याला संग्रामी न पराजय. त्रैलोक्यामाजी तो पूज्य कवचाने सुरक्षित. दुर्लभ देवतांशी जे देवी कवच हे असे. त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी. दैवी कला प्राप्त होती त्रिलोकी प अपराजय. आयु शतवर्षाची अपमृत्यू कदा नव्हे. नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी. स्थावर जंगम आणि कृत्रिम विषनासती. अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी. भूचर खेचर आणि नाशती जलदेवता. कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी. अंतरिक्षाचरा घोरा डाकिन्या ज्या महाबला. ग्रहभूत पिशाच जे यक्षगंधर्व राक्षस.
ब्रह्मराक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयी ज्याच्या पाहती पळता पळती तया. होतसे मान्य राजाशी सतेज यशवान तो. यश वाढे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी. ज जपो सप्तशती चंडी पहिले कवच वाचुनी. हे वन पर्वतारण्य भूतळावर जोवरी. संतती नांदते त्यांची पुत्र पौत्रादी तोवरी. देहांती परमस्थान महामाया कृपाबळे. सुरदुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे. पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे. श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु.